नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 27 जानेवारी 2025. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 37 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती अहिल्यानगर. आवक आलेली 25 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2250 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 31,300 नग. कमीत कमी दर आले 250 रुपये, जास्तीत जास्त दर आले 450 रुपये, सरासरी दर आले 350 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 51 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 10,000 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 12,000 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6927 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली हे 1,61,349 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1050 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3850 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 28,450 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 220 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1325 रुपये.